श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या तुम्ही अनेक लीला पाहिल्या आहेत, वाचल्या आहेत, ऐकल्या आहेत. तर त्यापैकीच आपण आता अजून एक स्वामींची छानपैकी अशी लीला आपण ऐकूया. अहमदनगरचा एक ब्राह्मण आपल्या पत्नीला घेऊन अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आला. स्वामींच्या प्रसन्न दर्शनाने ब्राह्मणाला खूप आनंद झाला. अनेक वर्ष मनात बाळगलेली स्वामींच्या दर्शनाची इच्छा पूर्ण झाली. ब्राह्मणाने स्वामींना हात जोडून विनंती केली की स्वामी, मी एक गरीब ब्राह्मण आहे, तरीही माझ्या मनात आले आहे की तुम्हाला जे जे आवडते ते स्वतः रांधून खाऊ घालावे. माझी ही छोटीशी इच्छा तुम्ही पूर्ण करावी. स्वामींनी त्या ब्राह्मणाला सांगितले की फार काही नको, भजी, कडबोळी, खीर आणि गोडाची आमटी एवढे मला पुरे, त्याने माझे पोट भरेल. ब्राह्मणाने काय केले तर पत्नीच्या मदतीने पुरणपोळीचा बेत आखला आणि स्वामींना बोलवायला गेला. स्वामी त्यावेळेस औदुंबराच्या झाडाखाली नव्हते. स्वामी राजेसाहेबांच्या घोड्याच्या पांगेत बसले होते. तिथे एक ओटा होता, त्या ओट्यावर निवांत बसले होते. ब्राह्मण स्वामींना शोधत घोड्याच्या पांगेत गेला. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि भोजनाला चला अशी विनंती केली. तेव्हा स्वामी ब्राह्मणाला म्हणाले, भट्टा ब्राह्मणांना आज जेवू घाल, म्हणजे मग आमचे पोट आपसूकपणे भरेल. आता मात्र माती चिवडत बसू नकोस, माती चिवडत तू बसू नकोस. स्वामींचे बोलणे ऐकून ब्राह्मणांचे मन थोडे खट्टू झाले. स्वामींची आज्ञा मात्र त्यांनी पाळली. गावातल्या काही ब्राह्मणांना त्याने जेवू घातले. ब्राह्मण वर्ग खुश झाला. त्यांना पानांचे विडे देऊन ब्राह्मणांची बोळवण केली. त्यानंतर ब्राह्मणाने काय केले तर स्वामींचे एक ताट, स्वतःचे आणि पत्नीचे अशी 3 ताटे अन्नाने भरली आणि बाजूला ठेवून दिली. उरलेले अन्न गावातल्या गोरगरिबांना वाटून टाकले आणि पुन्हा स्वामींकडे जायचे म्हणून तो घराच्या बाहेर पडणार. एवढ्यात बाहेरगावचे 2 ब्राह्मण भुकेल्या अवस्थेत आले आणि त्यांनी ब्राह्मणाकडचे अन्न कुठे मिळेल अशी चौकशी केली. खरे तर खूप वेळ अन्न न मिळाल्यावर त्यांचा जीव व्याकुळ झाला होता. ब्राह्मणांची परीक्षा पाहण्याचा तो एक क्षण होता, कारण त्याने उरलेले सर्व अन्न गोरगरिबांना मुक्त हस्ताने वाटून टाकले होते.
बाहेरगावून आलेल्या आणि भुकेने व्याकुळ झालेल्या त्या दोन अतिथींना जेवू घालण्याचे ठरवून आपली दोन ताटे ब्राह्मणाने त्यांच्या समोर ठेवली. स्वामींसाठी वाढून ठेवलेले ताट मात्र ब्राह्मणाने बाजूला ठेवले. अतिथींना आनंद झाला. आपल्या समोरचे ताट फस्त करून त्यांनी त्या ब्राह्मणाकडे पुन्हा अन्नाची मागणी केली. ब्राह्मणापुढे पेच पडला. स्वामींचे ताट त्यांना वाढावे की नाही हा प्रश्न होता. शेवटी ब्राह्मणाने स्वामींचे स्मरण केले आणि ते ताट सुद्धा रिकामे केले. अतिथींची तृप्ती झाली. सर्व मंडळी भोजनोत्तर स्वामींपाशी गेली. स्वामींचे दर्शन घेतले आणि स्वामींभोवती कोंडाळी करून बसली. घरातले सर्व आवरून ब्राह्मण आपल्या पत्नीला घेऊन स्वामींच्या दर्शनाला आला. तेव्हा त्याला कळेना की स्वामी आपल्या पोटावरून हात का फिरवत आहेत. स्वामी आपल्या पोटावर हात फिरवत असताना त्यांनी बघितले आणि त्याच्या मनात विचार आला, स्वामी तर तृप्तीचा ढेकर देत आहेत. ब्राह्मणाने येऊन स्वामींच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार केला आणि बाजूला उभा राहिला. तेव्हा स्वामी ब्राह्मणाजवळ जेवणाचे भरपूर कौतुक करू लागले. सर्वांना एकाच गोष्टीचे आश्चर्य वाटू लागले की स्वामी भोजनाला न जाताही त्यांचे पोट कसे भरले आणि त्यांनी पदार्थाच्या चवी न घेताही ते चवीने कौतुक कसे करू शकले. ब्राह्मण सुद्धा विचारात पडला. तेव्हा अचानकपणे दोन सुटाबुटातली मंडळी स्वामींसमोर आली. त्यांच्या बायका सुद्धा त्यांच्या बरोबर होत्या. स्वामींचे बोलणे ऐकून त्यांनी बाजूला उभ्या असलेल्या स्वामी भक्तांना विचारले की स्वामी खरे बोलत आहेत का? तेव्हा भक्त म्हणाले, आम्ही स्वामींचा नित्य अनुभव घेतो. तुम्ही प्रथम अनुभव घ्या आणि मगच बोला. स्वामींनी त्या दोन सुटाबुटातल्या लोकांना पाहिले आणि म्हटले, माझ्या चौकशा करता काय? प्रथम तुम्ही दोघांनी एकमेकांच्या बायकांची अदलाबदल करून त्यांच्याबरोबर झोपायचे सोडून द्या आणि मगच माझी चौकशी करा. स्वामींचे हे बोलणे ऐकून ते दोघे निर्लज्ज अक्षरशः पळत सुटले, कारण चार चौघात त्यांची लाज गेली होती. स्वामींनी चार चौघांमध्ये त्यांची लाज काढली होती. त्यांच्या बायका सुद्धा पळत सुटल्या. यानंतर स्वामी ब्राह्मणाला म्हणाले, तुझे भोजन छान झाले, मला सर्व पावले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, स्वामी तुम्ही म्हणालात की माती चिवडत बसू नकोस.
आता मी पार्थिवाची पूजा बंद करू का? स्वामी त्याला म्हणाले, प्रथम तू निष्कर्म कर, निष्कर्म कर्म करायला शिक, तरच तुला ईश्वर प्राप्ती होईल. स्वामींचे बोलणे ऐकून ब्राह्मणाला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा नैवेद्य केला आणि स्वामींना स्वतःच्या हाताने भरवला. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपले आयुष्य संपन्न व्हावे म्हणून सतत फक्त भगवंताचे नाम घ्यावे. नामात साधकाला आणि भक्तांना भगवंत आनंद देते. मी तुम्हाला सतत नामाविषयी एवढ्यासाठी सांगते आहे की नामात अष्टप्रहार दंग झाल्यावर इतर कुठलेच विचार मनात येत नाही. मन त्यामुळे बेचैनीत सापडत नाही. प्रापंचिक विचार अतिशय त्रासदायक असतात. ते नष्ट व्हावेत म्हणून नाम घ्यावे. प्रापंचिक विचार आपल्या करीत असलेल्या साधनेला चूल लावतात. परमेश्वरी विचारांपासून आपण दूर जातो. म्हणून फक्त नामातच दंग राहण्याचा प्रयत्न करा. त्यातच आयुष्यभराचा आनंद साठलेला आहे. आपल्याला काही हवे आहे ही जाणीव ज्या ज्या क्षणी होईल तो तो क्षण नव्या नव्या दुःखांना जन्म देत राहतो. एवढे तुम्ही लक्षात ठेवा. कारण हवी असलेली वस्तू जर मिळाली नाही तर मन हिंपुटे होते, खूप वाईट वाटते. त्यातून प्रारब्धाला नावे ठेवली जातात आणि खूप वेळेला माणूस देवाचा सुद्धा उद्धार करतो. माझ्या नशिबात सुखच नाही या घोषवाक्याने गाडी येऊन थांबते हे म्हणायचे तुम्ही थांबवा. सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you.